हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. तर 55व्या श्लोकाचं तात्पर्य आपण वाचत आहोत आणि तात्पर्याच्या अगदी शेवटच्या भागात आलो आहोत. तर शेवटून दुसरा जो पॅराग्राफ आहे त्याच्या 12व्या ओळीपासून आज आपण वाचायला सुरू करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
कृष्ण भावना भावित मनुष्य जाणतो की श्रीकृष्णांशी असलेल्या आपल्या शाश्वत संबंधांच्या विस्मृतीमुळे आपण दुःखी होतो. म्हणून आपल्या बांधवांना सर्व भौतिक समस्यांतून मुक्त करणे म्हणजे मानव समाजाचे सर्वोत्तम कल्याण होय. तर भगवंतांना विसरलोय त्यामुळे दुःख मिळतं आहे हे सांगणारा एक श्लोक आपण नेहमीच बोलतो. कृष्ण भुलिया जीव भोगवांछा करे, अतएव माया तारे झपाटिया धरे. तर जेव्हा भगवंतांबरोबरचा आपला संबंध जीव विसरून जातो आणि भोगाची इच्छा करतो, इंद्रिय तृप्तीची इच्छा करतो, त्यावेळी ही जी माया शक्ती आहे, भगवंतांची बहिरंगा शक्ती आहे, ती त्या जीवाला दुःख देते. तर एक जाणलंय आपण की भगवंतांबरोबरचा संबंध विसरल्यामुळे जीव दुःख भोगत असतो आणि प्रचार करणं हे सर्वोत्तम कल्याणाचं कार्य आहे, कारण यामुळे हा जीव आहे जो दुःख भोगतो आहे त्याला समजेल की भगवंतांबरोबरचं आपलं संबंध ज्ञान काय आहे आणि भगवंतांकडे परत जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे काय आहे, हे भक्तियोग आहे. त्यामुळे सगळ्यांच्या कल्याणाचं कार्य हे भक्ती मार्गाचा प्रचार करणं आहे. पुढे वाचते आहे, अशा रीतीने शुद्ध भक्त हा भगवत सेवेमध्ये संलग्न झालेला असतो. आता आपण कल्पना करू शकतो की जे भक्त श्रीकृष्णांसाठी आपले जीवनही धोक्यात घालून भक्तीमध्ये संलग्न असतात त्यांच्याविषयी श्रीकृष्ण किती कृपाळू असतात. आणि म्हणून देहत्यागानंतर अशा व्यक्तींचा सर्वोच्च लोकामध्ये भगवद्धामामध्ये प्रवेश हा निश्चित असतो. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या प्रत्येक सेवा बघत असतात.
आपल्या हृदयातच भगवंत आहेत, त्यामुळे आपण काय करतो, आपण काय विचार करतो, सगळं काही भगवंतांना माहीत आहे. आणि जेव्हा एखादा भक्त मोठ्या प्रेमाने, भक्तिभावाने भगवंतांची सेवा करतो तेव्हा भगवंत ती सेवा प्रेमाने स्वीकारतात आणि त्या भक्ताला प्रेम देतात. तर अशा रीतीने हा भक्त आहे तो भगवंतांची या भौतिक जगतात राहून सेवा करतोच आणि नंतर हा देह त्यागल्यानंतर आणि नंतर हे शरीर सोडून दिल्यानंतर हा व्यक्ती आध्यात्मिक जगतातलं जो सर्वोच्च लोक आहे, भगवतधाम आहे, गोलोक वृंदावन आहे, तिथे प्रवेश करतो, भगवंतांच्या प्रत्यक्ष सेवेत जातो. तर जो व्यक्ती भगवंतांच्या सेवेत संलग्न आहे त्याच्याशी भगवंत प्रेमाचं आदान प्रदान करतात आणि त्याला स्वतःकडे कसं यायचं ही सुद्धा बुद्धी भगवंतच देतात. आता शेवटचा पॅराग्राफ आहे तो वाचूया. या 11व्या अध्यायाच्या या 55व्या श्लोकाचं म्हणजे शेवटच्या श्लोकाचा शेवटचा भाग आपण वाचत आहोत. सारांश. अस्थायी विश्वरूप, सर्वभक्षक काळाचे रूप आणि चतुर्भुज विष्णू रूपही श्रीकृष्णांनी प्रकट केले. तर या 11व्या अध्यायात आपण पाहिलं की अस्थायी म्हणजे कायम न राहणारं असं विश्वरूप आहे, ते अर्जुनाने पाहिलं. सर्वभक्षक काळाचं रूप, अनेक सारे योद्धे त्या मुखात शिरत होते, ते सुद्धा अर्जुनाने पाहिलं. म्हणजेच काय आहे, काळ रूप, मृत्यू रूप त्यांनी पाहिलं. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी चतुर्भुज असं विष्णू रूप सुद्धा अर्जुनाला दाखवलं. तर हे सगळं भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनासमोर प्रकट केलं. पुढे वाचते आहे, यावरून सिद्ध होतं की श्रीकृष्ण हेच या सर्व रूपांचे उगमस्थान आहेत. तर भगवंतांमधूनच हे सगळे येतात. पुढे वाचते आहे, असे नाही की मूळचे विश्वरूप आहे आणि त्यापासून श्रीकृष्णांची किंवा श्री विष्णूंची अभिव्यक्ती, अभिव्यक्ती म्हणजे प्रकटीकरण झालं असं नाहीये. श्रीकृष्ण हेच सर्व रूपांचे मूळ आहेत. पुढे वाचते आहे, विष्णू रूपेही अगणित आहेत, परंतु भक्ताला श्रीकृष्णांच्या मूळ द्विभुज रूपधारी श्याम सुंदर रूपा वाचून इतर कोणतेही रूप महत्त्वपूर्ण नसते. कसं रूप आहे भगवंतांचं?
द्विभुज, द्वि म्हणजे दोन, भुज म्हणजे हात, दोन हात असलेलं श्याम सुंदर रूप हेच भक्ताला अतिशय प्रिय आहे. तर ह्याशिवाय इतर कोणतंच रूप भक्तासाठी महत्त्वपूर्ण नाहीये. ब्रह्मसंहितेत म्हटले आहे की जे श्रीकृष्णांच्या श्याम सुंदर रूपावर प्रेमाने आणि भक्तीने अनुरक्त झाले आहेत ते सदैव श्री श्याम सुंदर रूपाव्यतिरिक्त इतर काहीही आपल्या हृदयात पाहू शकत नाहीत. तर हा श्लोक कोणता आहे? प्रेमांजनच्छुरित भक्ती विलोचनेन संतः सदैव हृदयेषु विलोकयन्ति यं श्यामसुंदरम अचिंत्य गुणस्वरूपं गोविंदम आदिपुरुषं तम अहं भजामि. तर असे हे जे भक्त आहेत ते भगवंतांवर अतिशय प्रेम करणारे आहेत. प्रेमाचं अंजन त्यांनी आपल्या डोळ्यात घातलं आहे. असे जे भक्त आहेत ते सदैव हृदयेषु विलोकयंती, तर आपल्या हृदयात ते भगवंतांचं सदैव दर्शन घेत असतात. कुठचं रूप भगवंतांचं? यम श्याम सुंदर, तर भगवंतांचं श्याम सुंदर रूप हेच दर्शन सदैव भक्त आपल्या हृदयात घेत असतो. तर आपण हे जाणलं आहे. आता शेवटचं वाक्य आहे ते वाचूया. 11व्या अध्यायाच्या तात्पर्यावरून मनुष्याने हेच जाणले पाहिजे की कृष्णरूप हेच परमश्रेष्ठ आणि महत्त्वपूर्ण आहे. तर 11व्या अध्यायावर या सारांश रूपात तात्पर्य देताना श्रील प्रभुपाद समजवत आहेत की अनेक सारी या 11व्या अध्यायात भगवंतांनी रूप दाखवली, मात्र कृष्ण रूप आहे, श्यामसुंदर द्विभुज रूप आहे, तेच परमश्रेष्ठ आहे आणि सर्वात महत्त्वपूर्ण आहे. तर अशा प्रकारे हा 11वा अध्याय आहे, त्याचं वाचन आपलं पूर्ण झालं आहे. अध्यायाच्या शेवटी लिहितात ते वाचूया. या प्रकारे भगवद्गीतेच्या विश्वरूप दर्शन योग या 11व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.